आजच्या या कार्यक्रमाला आपल्या शाळेतील विद्यार्थ्याचे पालक लोंढे साहेब उपस्थित राहिले. शाळेतर्फे त्यांचं हार्दिक असं स्वागत.
विनम्र असं अभिवादन करतो. आज राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या 151 या जयंतीच्या निमित्तानं जिल्हा परिषद शाळा कुंजीरवाडी या ठिकाणी आपण सर्वजण त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत. आणि खरं तर मला कौतुक वाटतं की ती लहान मुलं आहेत आणि अतिशय छान पद्धतीनं त्यांनी शाहू महाराजांच्या संदर्भानं या ठिकाणी माहिती दिली आणि हा जो वारसा जपण्याचं काम या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपण सर्व शिक्षक लोक करत आहात, याचं सर्व श्रेय जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतल्या सर्व पहिली ते चौथी या वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांचा. खऱ्या अर्थानं बऱ्याच विद्यार्थ्यांनाच काय, मी सबंध महाराष्ट्रभर व्याख्यानाचं काम देण्यासाठी फिरत असतो. बऱ्याच लोकांना प्रश्न विचारला शाहू महाराजांच्या संदर्भानं किंवा आपल्या बहुजन महापुरुषांच्या संदर्भानं, तर विद्यार्थ्यांना सोडा, शिक्षकांना इत्थंभूत माहिती नाही. आणि आम्हाला जर विचाराचं धन देऊन या महाराष्ट्रात, या देशामध्ये शिव शाहू फुले आंबेडकर विचाराचं राज्य आणायचं असेल तर खऱ्या अर्थानं आम्हाला त्यांच्याबद्दलची जी खरीखुरी माहिती ही बऱ्याच लोकांना माहीत नाही. खरं तर शाहू महाराजांच्या काळामध्ये एक माणगाव या ठिकाणी
उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे आणि ते स्वतःच्या पायावर उभं राहिले पाहिजे अशी त्यांची मनापासून इच्छा होती. आणि तेव्हापासून त्यांनी छत्रपती शिवाजींचा आदर्श घेऊन सगळ्या दीनदलितांना, सगळ्यांना उत्तम शिक्षण मिळावं याच्यासाठी त्यांनी अनमोल असं कार्य केलेलं आहे. आणि त्यामुळंच आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनावरचं एक तरी पुस्तक सगळ्यांनी वाचावं अशी मी सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती करतो. आणि आम्ही सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि सगळे पालकांच्या वतीने मी छत्रपती शाहू महाराजांना विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना विनंती करते की सगळ्यात शेवटी त्यांनी सुद्धा थोडं मार्गदर्शन पर बोलायचे. तुमच्या मुलाचं झालं जायचं नाही. चला, राजनाथ लोंढे.
माझे नाव राजरत्न कमलाकर लोंढे, इयत्ता तिसरी, तुकडी क. आपण सर्व लोक छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीसाठी जमलो आहोत, तर त्यांच्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर ती माहिती तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे. छत्रपती शाहू महाराजांनी सर्व सर्व धर्मांसाठी काम केले, म्हणून यांना लोकराजाही म्हणायचे. तर त्या लोकराजाच्या जयंतीच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. अ मध्ये शिकत आहे. आज राजर्षी शाहू महाराज यांची जयंती आहे. त्यांच्याविषयी मी छोटीशी कविता ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. इतिहासातू वळूनी पहा पाठीमागे जरा, इतिहासातू वळूनी पहा पाठीमागे जरा, झुकवून मस्तक करशील राजर्षी शाहूंना मुजरा, झुकवून मस्तक करशील राजर्षी शाहूंना मुजरा. शिक्षणाच्या लढ्यात दिले गोरगरिबांना शिष्यवृत्तीचे वरदान, गोरगरिबांना शिष्यवृत्तीचे वरदान. राजर्षी शाहू महाराज तर महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची शान.